आता अजितदादांचा शपथविधी हा संपन्न झाला. सहाव्यांदा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून आता त्यांनी शपथ घेतली. म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी गौरवास्पद हा क्षण आहे आणि हे असं होणारे भारतातले हे पहिले नेते आहेत, म्हणून आम्हाला सुद्धा त्याचा गर्व आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदेसाहेब आणि माननीय अजितदादा पवार या तिघांनी शपथ घेतली. त्याच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराच्या वतीनं आम्ही त्यांचं महायुतीचं मनापासून अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याकरता म्हणून आम्ही त्यांना समोरच्या वाटचालीकरता शुभेच्छा सुद्धा देतो.
पदाची शपथ घेतलेली आहे.
आज म्हणजे इतिहासात याची नोंद घेण्यालायक आहे. अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री बनत आहे. ही आमच्या सगळ्या महायुतीचे पण सगळ्यांना आनंद होत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खूप जास्त आनंद होत आहे. महाराष्ट्रातले सगळे लोक खूप आनंदी आहेत, उत्साही आहेत.